नमस्कार, मी सुहासिनी. मालवणच्या जत्रेत मिळणारं खाजं तुम्ही खाल्लं असेलच. आज आपण हेच खाजं आपल्या सुहासिनीच किचनमध्ये बनवूया. खाजं बनवण्यासाठी आपण एक वाटी डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घेतलं, त्यात चवीपुरतं मीठ घातलं. मग पिठात एक चमचा गरम तेलाचं मोहन घातलं आणि पिठाला मोहन चोळून लावून घेतलं. असं मोहन घातल्यामुळे खाजं खुसखुशीत होतं. नंतर थोडं थोडं म्हणजे लागेल तसं पाणी घेऊन पीठ मळून घेतलं. हे पीठ आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त सैल मळायचं नाही आहे. पीठ मळून झालं की तेलाचा हात लावून पिठाचा गोळा करून पीठ 10 मिनिटं झाकून ठेवलं. अंदाजे 1.5 इंच आल्याचा तुकडा धुवून तासून घेतला. नंतर किसणीवर किसून घेतला. आलं न वापरता आल्याचा रस वापरला तरीही चालतो. आलं किसून झालं. इथे आपण 1 चमचा काळे तीळ आणि पाऊण वाटी गूळ घेतले. आता हे मळलेलं पीठ आहे त्याचे असा आपण लांबट रोल करायचा आहे आणि चाकूने त्याचे 3 इंचाचे तुकडे करून घेतलेत. आणि हा जो रोल करतोय तो जास्त जाड करायचा नाही, कारण पीठ आतमध्ये व्यवस्थित तळलं गेलं पाहिजे. पिठाचे असं लांबट आकाराचे खाजं तयार करून घ्यायचं. नंतर एका कढईमध्ये तेल तापत ठेवायचं आणि तेल चांगलं तापलं की गॅस थोडासा कमी करायचा आणि थोडं खाजं यामध्ये सोडायचं आहे आणि व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवून तळल्यामुळे आतपर्यंत खाजं व्यवस्थित तळलं जाईल. असं सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता उरलेलं खाजंही आपण तेलात तळायला टाकूया. हे पहा, असं हे खाजं तळल्यानंतर पटकन तुटलं पाहिजे, म्हणजे खुसखुशीत हवं आणि आतून पोकळ हवं. आता आपलं खाजं तर तळून झालेलं आहे. आता गॅसवर परत एक कढई ठेवायची, त्यामध्ये पाव चमचा तूप घालायचे आणि पाऊण वाटी किसलेला गूळ घालायचा. आता हा गूळ वितळून घ्यायचा आहे. या गुळामध्ये हे किसलेलं आलं घालूया. गूळ विरघळते, यामध्येच आपण 1 चमचा काळे तीळ घालायचेत. खाजं खाताना हे काळे तीळ चवीला छान लागतात. आता फ्लेवरसाठी यामध्ये मी पाव चमचा वेलची पूड घालते. इथे आपल्याला पाक करायचा नाही आहे, तर गूळ फक्त विरघळवायचे आहे. आता गूळ पूर्णपणे विरघळलं आणि थोडंसं उकळायला लागलं की यामध्ये हे तळलेलं खाजं घालायचं आहे.
या वितळलेल्या गुळामध्ये हे खाजं 1-2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हे वितळलेल्या गुळाचं कोटिंग या खाज्याला व्यवस्थित बसेल. या गुळामध्ये हळद किंवा रंगही टाकला जातो, पण मी आता काहीही टाकलेलं नाही आहे. आपल्याला हे जास्त शिजवायचं नाही आहे. जास्त जर शिजलं तर गुळाचा पाक होईल आणि मग हे खाजं सुट्टं होणार नाही. खाज्याला गुळाचं कोटिंग झालेलं आहे. मी गॅस बंद केला आणि हे खाजं आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवायचं आहे आणि थंड व्हायला द्यायचं आहे. हे चिकटलेलं खाजं थंड झाल्यावर मोकळं करून घ्यायचं आहे. मग मालवणच्या जत्रेतलं खाजं कसं वाटलं तुम्हाला? नक्कीच आवडलं असेल.